हॅलो, बोला ना, काय म्हणून राहिले?
मी काय म्हणतो तो, तयार झाली का तू?
तयार कासाठी बाप्पा?
अरे बाबा, भुलली का तू? आज आपल्याला जायचं आहे ना सोनोग्राफी करायला दवाखान्यात नाही?
अरे देवा, हो आज सोनोग्राफी करायला जायचं होतं दवाखान्यात नाही. आता काय बहाणा करू? नाही ना, आज नव्हतं सांगितलं ना.
नाही नाही, आजच सांगितलं होतं. अं, तुला आठवण नसन, मला पुरा आठवण आहे. मी येऊ राहिलो, रस्त्यातच आहे. बस पाच मिनिटात घरी पोहोचतो. तयार आहेस ना तू? तयार राहशील हां? मी आल्याबरोबर आपण निघू दवाखान्याला, कारण की मग दवाखान्यात गर्दी होऊन जाईल, मग लागेल आपल्याला दवाखान्यात नाही उशीर. तसेच पुरे माझे कामधंदे तसेच सोडून मी तुला दवाखान्यात घेऊन चाललो. तयार आहे तुम्ही, येलो मी पाच मिनिटात घरी पोहोचतो, आल्याबरोबर निघू मग.
अं, राहू द्या ना, तुम्हाला कामधंदा आहे तर. अं, तुम्ही काय येता मग, मीच जातो ना एकटी. तुमच्या अर्जंटचे काम असेल तर काय सोडता बाप्पा माझ्यासाठी? कामं करून घ्या ना तुमचे.
नाही नाही, आता जाऊ दे, आता आता राहू दे, आता उद्या लोटले मी ना सरे कामं. आता दवाखान्यात जायचं नाव घेतलं तर दवाखान्यातच जाऊ.
पण बाप्पा तुम्हाला कोण पाहिलं तर माझ्यासोबत दवाखान्यात?
तो विचार नंतर करू, तो विचार नको करू तू. तू फक्त तयार आहे.
तुम्ही म्हणत होते ना तुमचा साया आहे म्हणे डॉक्टर तिथं दवाखान्यात नाही, हां त्यानं पाहिलं गेलं तर मग?
ते चिंता नको करू तू, ते मी पाहत बसन. फक्त तू तयार आहे, मी आल्याबरोबर निघू मग.
आता माय बाई ऐकतच नाही वाटते माणूस. फसली बाप्पा चंद्रिका तू.
बरं ठेवतो मी फोन, पाच मिनिटात पोहोचतो घरी.
हो बाप्पा हो. हट्ट माय बाई, काय करू काही समजून नाही राहिलं मला आता. जिथं जाव तिथे न खरं नाही कुठे बाप्पा. हा म्हणते सोनोग्राफी चाल, सोनोग्राफी केली तर माई पुरी पोल खुलून जाईल. आता करू तर काय करू मी? एक तर त्याच्यात बी माझा साथ सोडला. त्याला म्हटलं बाप्पा माझ्या साथ दे, तुला पार्टनरशिप देतो म्हटलं मी, अर्धा अर्धा पैसा करून घेऊ आपण. अन तोही ऐकायला तयार नाही आहे. त्या चेतन बी माझा साथ सोडला, तोही साथ नाही देऊ राहिला. नाही तर त्यानं काही ना काही जुगाड जमवलं असतं. आता एकटी बाई करू तर काय करू मी? आता तर राहुल बी ऐकत नाही, दवाखान्यात चालच म्हणते. म्हटलं मी जातो तर मला नाही म्हणते तो झाले. आता करू तर काय करू काय समजून नाही राहिलं मला तर, की मी खोटी बोलू राहिली म्हणून. ह्या चेतनले तर नंतर पाहून घेईन मी. चंद्रिका चेतनच्या बाऱ्यात नंतर विचार कर, पहिले हे पाय आता जे परेशानी आलेली आहे आता समोर, याच्यातून कशी निघशील आता तू, तो विचार कर. माय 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 काही समजूच नाही राहिलं मला तर आता.
चंद्रिका झाली नाही का तू तयार?
आले का बाप्पा तुम्ही?
चाल चाल लवकर चाल, मग दवाखान्यात गर्दी होऊन आपला नंबर नाही लागेल. चाल, दवाखान्यात फोन करून नंबर लावला होता का तुला?
नाही नाही बाप्पा.
नाही लावला का? अं, जाऊ दे, चाल चाल लवकर लवकर जाऊ, तर तसाही नंबर लवकरच लागेल आपला. चाल.
पण राहू द्या ना, तुम्हाला काम आहे म्हणता ना तर राहू द्या ना, मी जातो ना एकटी. दवाखान्याचा रस्ता गिस्ता सर माहिती आहे मला, काही भुलत गिलत नाही, मी बरोबर जातो आणि बरोबर येतो मी दवाखान्यात नाही. तुम्ही फक्त पैसे देऊन द्या, मी चालली जातो.
आता सुट्टी घेतलेली आहे ना मी ना, तर चाल.
आणि तुमचा साया आहे म्हणते ना पण दवाखान्यात नाही.
जाऊ दे, त्याचा विचार नको करू तू, तू चाल, तू या विचार कर तू. साया जाण घ्यायचा याचा त्याचा काय विचार करतं, चाल तू, तो विचार मी करत बसन, तू चाल.
नाही माय ऐकतच नाही, ऐकूच नाही राहिला, दवाखान्यात नाही चाल म्हणते.
चाल लवकर चाल. दवाखान्याची फाईल गिल काढून ठेवली, फाईल गिल घेशील तू आली दवाखान्याच्या सोबत. ये लवकर बाहेर, बाहेर वाट पाहू राहिलो मी तुझी.
काय बाहेर वाट पाहता?
हो हो ये लवकर.
माय माय चंद्रिका काय होईन हो बाई, तू फसली असतो, चांगलीच फसली आज तर. तुझे भांडं फुटतेच वाटते. अरे देवा काय करू मी आता?
चंद्रिका ये लवकर.
हो हो बाप्पा आली आली.
येस डॉक्टर, सर्जरी सक्सेसफुल झाली. डॉक्टर तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी सर्व सांभाळून घेतलेलं आहे. हो हो, मला सर्जरीमध्ये मदत अ, केली ना डॉक्टर तुषारने केली, ते असिस्टंट डॉक्टर होते ना माझे. Okay okay okay, fine fine, तुम्ही टेन्शन नका घेऊ. अ, मी आणि डॉक्टर तुषारने सर्व सांभाळून घेतलेलं आहे.
हां डॉक्टर डॉक्टर जगदीश.
बोला सिस्टर, काय झालं?
डॉक्टर लवकर चला, एमर्जन्सी पेशंट आलेला आहे, चला लवकर.
काय एमर्जन्सी पेशंट आला?
हो डॉक्टर, लवकर लवकर चला, एमर्जन्सी पेशंट आहे.
चीफ, मी तुम्हाला नंतर कॉल करतो. Okay okay fine. Okay doctor. Doctor तुम्ही सांभाळून घेसाल ना? हो डॉक्टर, मी सांभाळून घेईन, पण तुम्ही लवकरात लवकर यायचा प्रयत्न करा प्लीज. हो हो, मला एखाद घंटा लागेल, बस मी येतोच. Okay chief.
Doctor एक पेशंट आहे, त्यांचं वय चाळीस वर्ष आहे, ते एकदमच चक्कर येऊन अचानक बेहोश पडले. चला लवकर, चला लवकर चला. सॉरी डॉक्टर, तुमचा लंच टाईम आहे मला माहिती आहे, पण एमर्जन्सी पेशंट आलेला आहे आणि डॉक्टर अवेलेबल नाही आहे सध्या, चला लवकर.
लंच एवढं जरुरी नाही आहे जेवढं जीव वाचवणं जरुरी आहे. चला लवकर.
जाऊ द्या ना बापा, काय दवाखान्यात न्यायची गरज होती? हां तुम्ही काय आले मग? तुम्हाला काम होतं घरी, तुम्ही तर आले पाहिजे होतं ना, तुमचं काम करून घ्यायला पाहिजे होतं. मी आली असती एकटी. तुम्हाला काय वाटतं मला काय समजत नाही? सगळं समजते मला. हां तुम्हाला काम असं अर्जंट आताही चालले जाणार, इथं लय उशीर लागेल, सकाळची संध्याकाळ होऊन जाईल. संध्याकाळपर्यंत थांबता का तुम्ही दवाखान्यात? तुम्हाला अर्जंट काम असेल चालले जा तुम्ही. काय घेऊन आले तुम्ही दवाखान्यात? मी येऊ राहील ती म्हटलं होतं ना तुम्हाला. आणि तशी काही सोनोग्राफीची काही गरज नाही आहे. हां माझी तब्येत चांगली आहे, पोटगीट आता काहीच नाही दुखत आहे. तुम्ही काय एवढं टेन्शन घेऊ राहिले? तुम्ही तुमचं काम करा ना बाप्पा, तुम्ही कामधंद्याचे माणूस आहे, मी काय मी खाली पिली आहो. दवाखान्यात पा बरं किती गर्दी आहे, पा तुम्हीच पा किती टाईम लागते आणि किती नाही. मग का संध्याकाळ झाली तर का संध्याकाळपर्यंत तुम्ही इथंच राहसाल का बसून माझं? तुम्ही पाहिले का धंद्याचे माणूस, जा ना तुम्ही कामधंदे करा तुमचेवाले, जा. मी थांबतो इथं, मग डॉक्टरनं काय सांगितलं तुम्हाला सांगून देईन. जा बरं तुम्ही, माझी टेन्शन नका घेऊ जास्त.
झालं तुझं बोल ना, झालं आता चुप बसशील?
काय बापा तुमचीच चिंता आहे मला. हां तुमचं काम पडू राहिलं माझ्यानं.
आता आलो ना मी तुला दवाखान्यात घेऊन. हां सुट्टी घेऊन आलो, तुला सांगितलं ना, मग कामाची चिंता तू नको करू जास्त, मी पाहतो माझ्या बरोबर. तू चिंता कर फक्त तू.
आता काय सांगू माणसाला, माहीत चिंता करू राहिली म्हणून मी. चंद्रिका म्हणते मला, चंद्रिका मी कोणाची चिंता करतो का? कोणाला तर पाणी नाही पाजत मी, आणि कोणाची काय चिंता करीन? मला माहीत चिंता आहे, मी का कोणाची चिंता करणारी बाई हो का?
चाल बरं, चल लवकर. किती वेळ लागते किती नाही अजून दवाखान्यात.
तेच म्हटलं तुम्हाला.
काही म्हणून घेऊ नको तू, चुपचाप उभी राह. मी त्या नर्स मॅडमला भेटून येतो. अं, मॅडम नंबर लावायचा होता आम्हाला.
कोणाला दाखवायचं आहे तुम्हाला?
मॅडम आम्हाला आहे ना ते गायनेकोलॉजिस्टला दाखवायचं आहे.
अच्छा अच्छा, गायनो मॅडमला भेटायचं आहे का?
हो हो.
पेशंटचं नाव काय?
पेशंटचं नाव काय? चंद्रिका टांगळवे.
अच्छा अच्छा, हो नंबर लावेला आहे याचावाला, नंबर लावेला आहे, दोन पेशंट नंतर आहे तुमचा नंबर.
अच्छा अच्छा, नंबर लावेल आहे का? अरे जगदीशनं लावला असा नंबर.
तुम्ही फाईल जमा करून द्या माझ्याकडे, दोन पेशंट नंतर तुमचा नंबर आहे, तुम्ही चालले जा मग.
बरं बरं मॅडम, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही तिकडे बसा, ते सेक्शन दोनमध्ये बसा तुम्ही जा.
हो हो मॅडम हो. चंद्रिका तिथं का उभी आहे? इकडे ये, आपल्याला तिकडे जाऊन बसायचं आहे. ये लवकर इकडे, दोन पेशंट नंतरच नंबर आहे आपला.
माय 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 मला वाटलं चांगलाच टाईम येऊन दवाखान्यात नाही, लवकरच नंबर आहे म्हणते दोन पेशंट नंतर. करू तर काय करू मी चंद्रिका, काहीतरी दिमाग लावू बाई.
ये लवकर इथं, तिथंच का उभी आहे? ये इकडे.
हो हो आली आली. चल बाई चंद्रिका, आता जे होईन ते पाहून घेऊ, काही ना काही बहाणा सोचून ठेवतो आता, आता तुझे भांडं फुटणारच आहे.
ये चंद्रिका बस इथं, येतेच आता आपला नंबर.
हो हो पप्पा माहिती आहे मला नंबर येतेच म्हणून.
बस इथं खाली जागा आहे, बस.
मीनाबाई, मीनाबाई कोण आहे? आहे का इथं? हो हो बाई, मीनाबाई ही माझी पोरगीच आहे. बरं बरं, आता तुमचा नंबर आहे, तुम्ही जा अंदर. डॉक्टर मॅडम आहेत ना? हो हो डॉक्टर मॅडम आहेत अंदर जा. चंद्रिका, चंद्रिका टांगळवे,
हो हो मॅडम, आम्ही जाऊ आम्ही जाऊ.
चंद्रिका टांगळवे तुम्ही आहे का?
हो हो मॅडम, आम्ही जाऊ आम्ही जाऊ.
हे इथं बसलेले आहे ना पेशंट, याच्यानंतर तुमचा नंबर आहे, तोपर्यंत बसून जा तुम्ही.
हां ठीक आहे मॅडम.
हे पेशंट अंदरून बाहेर आले की मग तुम्ही जासा नंतर.
हो हो मॅडम, किती टाईम लागेल तर?
बसा ना, आता टाईम काय सांगू मी आता, मॅडमवर आहेत, मॅडम कशा चेक करतात काय करतात टाईम नाही सांगू शकत, बसा.
तरी बी?
लागन पंधरा वीस मिनटं लागन. बापा रे, फक्त पंधरा वीस मिनटं. बसा बसा, जास्त वेळ नाही लागन. याच्यानंतर तुमचाच नंबर आहे.
बरं ठीक आहे मॅडम.
अं, जा तुम्ही अंदर. हो ठीक आहे मॅडम. चल मी ना, चाल अंदर. हो आई चाल. सिस्टर. हो हो मॅडम, आली आली.
ऐकलं चंद्रिका, आता हे गेले ना, याच्यानंतर आपलाच नंबर आहे. बस इथं. हां, बातच नंबर येते आपला, टेन्शन नको घेऊ तू.
काय बातच नंबर येते, तेच तर टेन्शन आलं मला. आता काय सांगू बापा याले की मला किती टेन्शन आलं म्हणून.
बस इथं बस, उभी नको राहू.
हो हो.
तुला भूक लागली असेल ना? आता आपण सोनोग्राफी केली, डॉक्टर मॅडमनं तुला चेक केलं की मग नंतर आपण काही खाऊ पिऊ बाहेर. फल फ्रूट बी घ्यायला लागेल, संपले असेल ना?
आता माय बाई, याला मी किती चुत्या बनवलं. हां, मी प्रेग्नेंट आहे असं म्हटलं. हा, माई एवढी चिंता याच्यासाठी करते की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. याला माहीत पडलं की मी प्रेग्नेंट नाही आहे तर आता मला तर पोलीसमध्येच देऊन देईन शिदा. माय करू तर काय करू आता मी? चांगलीच फसली चंद्रिका तू. मला तर चेतनचंच बरोबर वाटत होतं.
चंद्रिका, एवढी काऊन तू नाराज आहे? काय झालं तुला? काऊन भिऊ राहिली तू? काही भ्यायची गरज नाही आहे.
अं, मी काय म्हणत होती, मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
आता काही नको सांगू, सोनोग्राफी झाल्यावर सांग सर्व. पहिले डॉक्टर मॅडमने चेक करू दे, मग जे बोलायचं आहे ते बोल. बस नंबरच येते आता आपला.
बाप्पा, मला गोष्ट सांगणं लय जरुरी आहे ना तुम्हाला.
आता गोष्टी घरी गेल्यावर करू.
पण ऐकसान नाही गोष्ट?
हं बरं सांग, काय म्हणून राहिली?
मी काय म्हणत होती?
हं, काय म्हणत होती सांग, लवकर सांग, आपला नंबर येऊन जाईल.
हो ना बाप्पा, पहिले गोष्ट आहे का नाही? मी काय म्हणून राहिली होती, मी आहे का नाही? अं, चल ग, तुझा नंबर आला, चाल अंदर, ये लवकर अंदर.
हो हो मॅडम.
अं, मी काय म्हणून राहिली होती, माझी गोष्टच राहिली.
आता आपण पहिले डॉक्टर मॅडमला दाखवू, चेकअप करून घेतो, नंतर बोलू.
पण ऐका तर खरी. चंद्रिका, सिस्टर, पेशंट कुठं आहे? हो मॅडम, त्याला बोलवलं तसंही मी ना. बोलवा लवकर, मग दुसरे बी पेशंट येणार आहे. बोलवा लवकर. चंद्रिका.
चाल चाल लवकर, तुला आवाज देत आहे.
हो चला. काय होईन तर हो बाप्पा आता माय.
मॅडम, तुम्ही ना सोनोग्राफी करायला बोलवलं तर आज आम्हाला.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. चंद्रिका, आधी तू लेट, तुला चेक करते मी आणि नंतर मग सोनोग्राफी करते. आधी तुला चेक करावं लागेल. हं, बरं ठीक आहे मॅडम.
मॅडम, आठ दहा दिवस पहिले हिचं अचानक खूप पोट दुखत होतं.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, पाहते ना मी. सोनोग्राफी करणार तर सर्व समजून जाणार, सर्व समजून जाणार बाप्पा सोनोग्राफी केल्यावर. चंद्रिका, आधी लेट. हो ठीक आहे. चंद्रिका, कुठं इथं दुखते का? आता काय सांगू इले, कुठंच दुखत नाही म्हणून. हो हो हो, तिथं दुखते. बरं बरं, मी चेक करत आहे. उठून बस चंद्रिका. हो मॅडम.
मॅडम, एवढं पोट काऊन दुखत होतं तिचं?
मी चेक केलं, काही प्रॉब्लेम तर वाटत नाही आहे, पण तुम्ही म्हणत आहे वारंवार पोट दुखत आहे, तर सोनोग्राफीमध्ये सर्व क्लिअर होऊन जाईल. आपण एक सोनोग्राफी करून घेऊ, मग सर्व समजून जाईल.
बरं बरं मॅडम, तुम्ही जसं म्हणसाल तसं.
सिस्टर, यांना सोनोग्राफी रूममध्ये घेऊन जा, मी येते सोनोग्राफी करायला. बरं बरं मॅडम. चंद्रिका, चल सोनोग्राफी रूममध्ये चल. मॅडम, काही एवढं काही पोट नाही दुखत आहे, काही गरज नाही आहे सोनोग्राफीची. राहू द्या ना, सोनोग्राफी काय करता? अगं नाही गं, सोनोग्राफी करावंच लागत असते. त्यांनी आपल्याला बाळ कसं आहे, काय आहे, हेल्दी आहे का नाही आहे, सर्व समजून जाते. म्हणून सोनोग्राफी करणं आवश्यक आहे. पण मॅडम, माझ्यासाठी आवश्यक नाही आहे ना. मी ना सोनोग्राफी केली तर माझ्या भांडं फुटून जाईल ना. नाही ना मॅडम, राहू द्या ना सोनोग्राफी. अगं तुला समजत नाही का मॅडम काय म्हणत आहेत तर? सोनोग्राफी तुझ्यासाठी आणि तुझ्या बाळासाठी आवश्यक आहे करणं. सोनोग्राफी करणं आवश्यक असते. माझ्यासाठी हानिकारक आहे मॅडम सोनोग्राफी, करू नका बाप्पा. माझा हात पाडीतले पडले रे बाप्पा तेव्हा. काय होईल तर हो बाप्पा आता. सिस्टर, चला त्यांना सोनोग्राफी रूममध्ये घेऊन. हो मॅडम.
काय झालं काय जुनं, काऊन एवढं पोट दुखत होतं तिचं? तर आता सोनोग्राफी केल्यावर समजून जाईल सर्व. काय झालं काय नाही चंद्रिकाले. बाळ चांगलं असलं पाहिजे फक्त बस.
मॅडम, बाळ कसं आहे? चांगलं आहे ना? बोला ना मॅडम, तुम्ही चुप काहून आहे? हां, बाळ कसं आहे? बरोबर आहे ना? अं, चांगलं आहे ना? सर्व काही ठीक आहे ना?
सिस्टर.
काय झालं मॅडम? अं, तुम्ही कोण बोल सांगून नाही राहिले काही? काही टेन्शनची गोष्ट आहे का? काही अं, बाळाला काही झालं का? काय झालं सांगा ना, मला तर टेन्शन आलं.
अरे तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, बाळ एकदम चांगलं आहे, हेल्दी बाळ आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हे चंद्रिका कुठं गायब झाली?
सिस्टर, पेशंट कुठं आहे? अरे त्या तर अंदरच बसल्या आहेत. घेऊन या पेशंट, घेऊन या बाहेर. झाली सोनोग्राफी म्हणा आता. हो हो आणतो आणतो. ए इथं कोण बसलेली आहे तू? डॉक्टर मॅडम तुला बोलवत आहे, इकडे. काय बोलवत आहे? माझ्या भांडं फुटलं आता, आता मला जेलात जा लागते. चंद्रिका चाल, डॉक्टर मॅडम बोलवत आहे. हो हो आली आली. ये का इकडे ये. बापा राहुलजी, मी तुम्हाला सर सांगणार होती, पहिलेच सांगणार होती मी सर, गलती झाली माझ्यानं. मी ना तुम्हाला पहिलेच सांगून द्यायला पाहिजे होतं, माफ करून द्या मला. मला फक्त पोलीसमध्ये नका देऊ. अरे काय बोलू राहिली तू, काय झालं तुला?
चंद्रिका, काय बोलू राहिली तू? पागल झाली का काय?
अगं तुझं बाळ एकदम हेल्दी आहे आणि चांगलं आहे, टेन्शन नको घेऊ. काय बाळ? मी प्रेग्नंटच नाही आहे, बाळ कुठून बापा? नाही डॉक्टर मॅडम पागल किगल झाली का काय? काही बोलू राहिली जे मनात नाही आलं ते? नाही नाही मी प्रेग्नंट नाही आहे, नाही हो मी प्रेग्नंट.
चंद्रिका, तू टेन्शन नको घेऊ, बाळ चांगला आहे म्हणते, हेल्दी आहे म्हणते एकदम. Thank you doctor madam, thank you.
हा पा मिस्टर राहुल, आता तिची काळजी घ्या थोडीशी. बाळाचं थोडंसं वजन कमी वाटलं मला, खातपीत नाही वाटते बरोबर हे.
हो मॅडम, ते घरी स्वयंपाकच नाही बनवत, तिची जीवार येते स्वयंपाक बनवायची.
नाही नाही, अशा हालतमध्ये चांगलं जेवण करायला पाहिजे.
मॅडम, ते बाहेरचंच खाते जास्त.
बाहेरचं तर बिलकुल खायला नाही पाहिजे त्यानं, बिलकुल खायला नाही पाहिजे. बाहेरचं एकदम अनहायजेनिक असते जेवण, म्हणून चांगलं हायजीननं आपल्या घरी बनवायला पाहिजे आणि घरी खायला पाहिजे.
मॅडम, काय करावं, तिची जीवारच येते स्वयंपाक बनवायची.
नाही नाही, जीवार नाही उद्याची. घरचं चांगलं भरपूर जेवण करत जाय म्हणा. ए चंद्रिका, घरचं जेवण करत जाय, बाहेरचं खायचं नाही. बाहेरचं जेवण बाळासाठी चांगलं नाही आहे. मॅडम कोणतं बाळ बापा, काय तुम्ही ना टेन्शन दिलं मला. त्याच्यापेक्षा तर राहुल समोर मी असलेच आली असती तर पुरलं असतं मला. आता करू तर काय करू मी, मलाही टेन्शन आलं आता.
बरं बरं मॅडम, तुम्ही समजावून सांगा बा तिले.
चंद्रिका जेवण करत जाय हां, आणि स्वयंपाक बनवत जाय घरी. काय रे बा, काय करू मी आता, आता कसं करीन मी बापा रे. मी आता तिला मेडिसन लिहून देतो, तुम्ही मेडिसन आणून घ्या आणि तिला टाईम टू टाईम मेडिसन द्या.
बरं बरं मॅडम, ठीक आहे. Thank you madam, thank you. Chandrika चाल.
अरे बापा रे, आता काय करू मी, मला टेन्शन आलं. मॅडम तुमची एक गोष्ट लक्षात आली का? काय सिस्टर? तो माणूस तर खुश होता खूप, बाळ चांगलं आहे म्हटलं, हेल्दी आहे म्हटलं तर, पण ते बाई काही खुश नाही वाटली मला. ते बाई टेन्शनमध्येच वाटली, जसं काही तिला बाळ पाहिजे नाही असं वाटू राहिलं होतं. हां असं तर मला पण वाटलं, पण होऊ शकते पहिलं बाळ असेल तर आली असेल ते टेन्शनमध्ये, थोडं भेव लागत असेल, काय माहीत बा काय आणि काय नाही तर. पण ते बाई तर टेन्शनमध्ये वाटली मला. मला तसं वाटू राहिलं होतं की तिला आताच माहीत झालं की ते प्रेग्नंट आहे म्हणून. म्हणजे म्हणजे मॅडम याच्यासारखे रोज शंभर लोक येतात आपल्या हॉस्पिटलमध्ये, मला माहीत आहे सर्व कोण काय विचार करते तर. सिस्टर फालतू इकडल्या तिकडल्या गोष्टीवर लक्ष नका देऊ, पेशंट पाठवा अंदर, आपल्या कामावर ध्यान द्या. हो मॅडम ठीक आहे. काही बाया बा, आणि ते बाई प्रेग्नंट आहे, तिला टेन्शन आलं. वा रे वा जमाना. सिस्टर बरोबर बोलत आहे, पाहावं लागेल नेक्स्ट टाईम आली तर बोलावं लागेल तिच्यासोबत.
चंद्रिका, तू बस इथं, मी दवाई घेऊन येतो.
काय करू बापा मी आता? मला तर टेन्शन आलं. मी तर नाटक करत होती, मी तर नाटक समजत होती.
चंद्रिका.
काय हो बापा?
मी दवाई घेऊन येतो म्हटलं फार्मसीमधून.
या बापा, या, घेऊन या दवाई घेऊन या. मला एकटं सोडा, खरंच टेन्शन आलं मला.
आता कायचं टेन्शन आलं?
तुम्ही नाही समजू शकत, जा लवकर जा.
दिमागात फरक पडलाय चंद्रिकाच्या थोडासा.
काय बापा, काय करू मी? माझ्या स्वतःच असतं ठाव ठिकाणा आहे नाही. हां, या लेकराला कसं वागू मी? मी स्वतःच तर लक्ष देत नाही, लेकराचं कधी लक्ष देईन? मला तर हिरोईन बनायचं आहे बाप्पा. मी तर चालली होती लगे. मी म्हटलं याच्या नावावर जे प्रॉपर्टी आहे ते स्वतःच्या नावावर करून घेतो, हां, सर्व एकटाक करून पाहून जातो मी इथून. पण माया तर प्लॅनच फेल झाला, पुरा पुरा फेल झाला प्लॅन. माय, मला वाटलंच नाही मी प्रेग्नेंट आहे म्हणून. तर मला पहिले माहीत असतं तर मी ना काही ना काही केलं असतं मायवालं. पण आता करू काय, आता काय करू, काही समजून नाही राहिलं मला. याच्यापेक्षा तर राहुलले माझी असलियत माहीत पडली असती तर पुरलं असतं मला. कमसे कम मी फसली तर नसती. माया स्वतःच तर लक्ष देत नाही मी, लेकराचं कधी लक्ष देईन? तसंही माझा प्लॅन होता राहुलपासून त्याची प्रॉपर्टी घ्यायची, पुरे एकटाक करायचा, पैसा आदला घेऊन मुंबईला पाहून जायचं हिरोईन बनासाठी. हां, कधी हिरोईन बनीन मग मी? मी कायची हिरोईन बनीन आता? मी तर अटकून गेली इथं. आता करू तर काय करू मी? मला तर काही समजून नाही राहिलं. फसली चंद्रिका, तू चांगलीच फसली. काही खरं नाही झालं तुया. तू यास तर ठाव ठिकाणा नाही आहे. तुने एवढी चारशे बीसी केलेली आहे, एवढ्या लोकांचे तुला पैसे ठगलेले आहे. जर एखाद्यानं रिपोर्ट दिला ना तर तू आता जेलात जाशील. तू यास ठाव ठिकाणा नाही आहे, लेकराला कसं वागवशील? आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मला हिरोईन बनायचं आहे, मी हिरोईन कशी बनेन? मी तर पुरी अटकून गेली आता. आता काय करू बापा, काय नाही, काही समजून नाही राहिलं मला तर, काही नाही समजू राहिलं. राहुलले माही असलेत माहीत पडली असती तर चाललं असतं. हां, चालली गेली असती ले सोडून, दुसऱ्या इकडे कुकडे गेली असती. पण आता आता काय करू? आता अटकली ना मी. करू तर काय करू मी? काही मार्ग नाही दिसू राहिला मला आता. नाही नाही, त्या मॅडमच्यानं गलती झाली, गलती झाली त्या मॅडमच्यानं. प्रेग्नंट नसू शकतो मी. नाही हो, मी प्रेग्नंट असं होऊच नाही शकत. त्या मॅडमला गलतफहमी झाली असेल. प्रेग्नंट आहे म्हणते बाप्पा मी. करू तर काय करू आता मी? मला तर काही समजून नाही राहिलं बा, माय काही नाही समजू राहिलं मला आता काय होणार आणि काय नाही. तर मी जसा विचार केला होता तसं झालंच नाही. प्लॅनच्या अकॉर्डिंग तर काहीच नाही झालं. मी ना विचार केला होता राहुलच्या नावावर जे जे प्रॉपर्टी आहे ते ते माझ्या नावावर करून घेईन मी आणि एका करीन आणि चालली जाईन पाहून. पण आता फसली ना मी, चांगलीच फसली.